भिवंडी तालुक्यातील ठाकराचापाडा या गावात तलाव रस्त्यांचे काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण करण्यात आले असून भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम तुकाराम मोरे यांच्या शुभ हस्ते दहा लाखाच्या या आमदार निधी अंतर्गत नारळ फोडून व रिबन कापून उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता संपन्न करण्यात आला. सविस्तर बातमी अशी आहे की गेल्या अनेक वर्षापासून ठाकराचापाडा या गावात संपूर्ण ग्रामस्थ मंडळ यांना गणपती विसर्जनकरिता येण्या जाण्यासाठी योग्य रस्ता नसल्याने प्रोफेसर प्रियंका निकेत ठाकूर यांच्या अथक प्रयत्नाने हा रस्ता मंजूर करण्यात आला. खरं तर प्रियंका ठाकूर आणि निकेत ठाकूर यांचे ग्रामपंचायत पिंपळनेर व ठाकराचापाडा ग्रामस्थ मंडळ यांच्याकडून सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. तसेच यावेळी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात आले. तसेच प्रियंका ठाकूर यांनी आमदार शांताराम मोरे यांचे मनापासून आभार मानले आहे. भावनिक विषय संदर्भात स्थानिक लोकांना त्रास होत असून योग्यरित्या वेळोवेळी मार्गदर्शन करत आमदार शांताराम मोरे यांनी या कामाचे उद्घाटन केले आहे. चांगल्या कामाची संधी मिळते आणि या चांगल्या कामातूनच गावाचा विकास होतो, याचे संपूर्ण श्रेय प्रोफेसर प्रियंका निकेत ठाकूर यांना जाते, असे शेवटी आमदार शांताराम मोरे यांनी सांगितले आहे. या उद्घाटन प्रसंगी संतोष ठाकूर, सुभाष ठाकूर, संभाजी ठाकूर, दीपक ठाकूर, बालाराम ठाकूर, विश्वनाथ ठाकूर, परशुराम ठाकूर, तुषार ठाकूर, पवन ठाकूर, एकनाथ ठाकूर, शिवसेना उपतालुका संघटिका अंजूर गटाचे आरती दीपक ठाकूर व इतर ग्रामस्थ मंडळ, महिला वर्ग, पुरुष वर्ग उपस्थित होते.
खरं तर संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, ठाकराचा पाडा संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार शांताराम मोरे साहेब अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले.
प्रथम तर मी त्यांचे खरंच मनापासून आभार. ची साथ होती म्हणूनच हा रस्ता खरं तर रस्ता जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि त्यांची साथ होती वेळोवेळी अगदी कोणत्याही गोष्टीचं कुठली.
कठीणाई या रस्त्यामध्ये बरेचदा आले, पण दरवेळेला योग्य मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे आणि हा रस्ता जो आहे हा पूर्ण व्यवस्थित त्यांनी अगदी शेवटपर्यंत आमची साथ देऊन हा रस्ता पूर्ण व्यवस्थित करण्यात आलेला आहे. अनेक वर्षांपासून ठाकराचा पाडा या संपूर्ण ग्रामस्थांची ही हा खरं तर हा अगदी भावनिक विषय आहे, कारण गणपती आम्ही या रस्त्यातून गणपती बाप्पांचं आम्ही विसर्जन करीत असतो तलावामध्ये आणि दरवेळेला अगदी तिथे जाण्यायोग्य रस्ता नव्हता, कारण चिखल माती आणि अगदी उभं राहणं सुद्धा कठीण झालं होत होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की अगदी भावनिक गोष्टीला साहेबांनी साथ दिली आणि त्यामुळे हे शक्य झालं. त्यामुळे खरंच पुन्हा एकदा मी त्यांचा आभार मानते आणि या ठिकाणी अत्यंत आनंद होत आहे आज मला. बस एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
लेट पोहोचण्याचं कारण आहे की माझी तब्येत बरोबर नव्हती आणि सकाळपासून मुलांचं सर्वांचं म्हणणं होतं का आपण जाऊन ते कार्यक्रम करून येऊ. तत्पूर्वी मी जाऊन गोळ्या वगैरे घेतल्या आणि खरोखर मला येण्यास खूप लेट झाला. आज खूप चांगलं वाटतं. आज या ठाकराच्या पाड्यामध्ये हा जो रस्ता प्रियांकाताई आणि त्यांचे मिस्टर यांनी जो बनवलाय, सर्व गाव त्यांचं कौतुक करत आहे की असं काही एक काम केल्याने म्हणजे सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांना चांगली गावाच्या लोकांचे जेव्हा आनंदाची थाप मिळते ना, तेव्हा त्यांचा आनंद जो असतो तो दुगुणित होऊन गेलेला असतो. आणि हा जो रस्ता आज या ठिकाणी बनवलाय खूप चांगला रस्ता आहे आणि हा रस्ता गणपती विसर्जनाकरता जाणा येणारा हा रस्ता आहे. सर्व लोक यांचा इथल्या लोकांचं म्हणणं होतं का हा रस्त्याला आम्हाला जाता येता खूप त्रास व्हायचा आणि ह्या दोघांच्या काय ते बोलतात गावचा विकास करावा ह्याच्याकरता आटापिटा असतो आणि हा जो रस्ता खूप चांगला आहे आणि बनवलेला आहे. मी सर्वांच्या मनापासून आभारी मानेन, आनंद खूप व्यक्त करेन की असं चांगले काम आपण करत राहा. पुन्हा आपल्याला जे सर्व ग्रामस्थ आहेत ते पुन्हा आपल्याला सरपंच उपसरपंच बनवण्याचं पुन्हा एकदा आपल्याला संधी देतील अशी मी अपेक्षा करतो आणि खूप खूप सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
नेमका हा रस्ता जो निधी पास करण्यात आला, नेमका कोणता निधी तो पास करण्यात आला?
पंचवीस पंधरा हा निधी आहे. पंचवीस पंधरा जो हेड आहे तो आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी मंजूर केला जातो आणि त्या पंचवीस पंधराच्या माध्यमातून हा रस्ता बनवलेला आहे.